LOKMANGAL BANK आयोजित समृद्ध गाव अभियानाअंतर्गत मुळेगाव इथं विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं.
आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या लोकमंगल बँकेच्या वतीनं 23 जून समृद्ध गाव अभियानांतर्गत मुळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथील जिल्हा परिषद शाळेत गावातील 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह, पेन, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन बँकेचे संचालक जितेंद्र लाड नाईक यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसंच गावातील जिल्हा परिषद शाळेतील गरजू आणि होतकरू शालेय विद्यार्थ्यांना लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं वह्यांचं वाटप करण्यात आलं. मुळेगाव हे समृद्ध गाव अभियानांतर्गत अधिक चांगलं आणि समृद्ध करण्याकरता गावातील लोकसहभाग, विद्यार्थी, पालकवर्ग, शिक्षक यांच्या सर्वांच्या एकजुटीनं गावाचा सर्वांगीण विकास करण्याचा संकल्प करण्यात आला. यावेळी सरपंच सविता भोसले, उपसरपंच शिवराज जाधव, ग्रामपंचायत सदस्य निळकंठ पाटील, भौरमा पाटील, शिवराम भोसले, संतोष जाधव, सचिन शिंदे, अमर खरात यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बँकेचे अधिकारी सुदन सुरवसे यांनी बँकेच्या विविध वैशिष्ट्य आणि कर्ज योजनांची माहिती आणि ठेवीची व समृद्ध गाव अभियानाची माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता चेतन ढेकळे, पंकज जाधव, सुनील शाबादी, अविनाश साळुंके आदींनी परिश्रम घेतले.